सिडको परिसरात मोबाईल तसेच मोटरसायकल चोरांचा सुळसुळाट, अंबड पोलिसांवर कामाचा अतिरिक्त दबाव. अंबड पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये दिव्या ॲडलॅबच्या शेजारी असणाऱ्या त्रिमूर्ती हॉस्पिटलमध्ये पेशंटला भेटण्यासाठी आलेल्या युवकाची दुचाकी चोरीला गेली आहे. सविस्तर वृत्त असे की युवक विनायक तेलतुंबडे हा दिनांक 3 जून रोजी सकाळी 11 वाजेच्या सुमारास त्रिमूर्ती चौक येथील त्रिमूर्ती हॉस्पिटलमध्ये आपल्या एका ओळखीच्या पेशंटला भेटण्यासाठी त्याच्या मालकीच्या दुचाकी क्रमांक MH 15 GM 8928वर गेला होता. साधारणतः एक तासानंतर पुन्हा येऊन बघितले असता त्याची दुचाकी त्याला पार्किंगमध्ये दिसून आली नाही. या संदर्भात अंबड पोलिसात तक्रार दाखल करण्यात आली आहे. खरं तर त्रिमूर्ती चौक परिसरात होणारी ही काही पहिली घटना नाही. अवघ्या 6 महिन्याच्या कालावधीतच जर पाहिले तर त्रिमूर्ती चौकातून 8 ते 10 मोटरसायकल चोरीचे गुन्हे दाखल झाले आहेत. एका परिसरातून जर इतकी वाहने चोरीला गेले असतील तर विचार करा, सिडको परिसरातून अशा प्रकारच्या चोऱ्यांचा आलेख किती मोठा असेल. आणि त्या उलट अंबड पोलिसांकडून गुन्हा प्रकटीकरण मात्र काहीच नाही. फक्त मोटरसायकल चोऱ्या नव्हे तर घरफोड्या, सोनसाखळी चोरी, मोबाईल चोऱ्या दिवसागणिक वाढत आहेत. प्रश्न विचारले असता मनुष्यबळ कमी असल्याचे कारण पुढे करण्यात येत आहे. खरं तर अंबड पोलीस स्टेशनमध्ये अधिकारी आणि कर्मचारी मिळून जवळजवळ 160 पोलीस कर्मचाऱ्यांचा फौजफाटा आहे. मात्र विश्वसनीय सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार 160 जणांचे काम दिवसरात्र मिळून अवघ्या 60 ते 70च पोलिसांना करावे लागत आहे. काही पोलीस बंदोबस्तासाठी, काही पोलीस VIP सिक्युरिटीसाठी, काही पोलीस सुट्टीवर. अशा परिस्थितीत रस्त्यावर फक्त 15-20 पोलीस कायदा सुव्यवस्था अबाधित कशी काय राखू शकतील, असा देखील मोठा प्रश्न या अनुषंगाने समोर येत आहे. नाशिक शहर पोलीस आयुक्त यांनी याबाबतीत स्वतः लक्ष घालून येत्या गॅजेटमध्ये तरी अंबड पोलीस स्टेशनची पोलीस कुवत वाढवण्यात यावी अशी सर्वसामान्य नागरिकातून मागणी होत आहे.
विनायक सुरेश तेलतुंबडे.
कसं काय झालं? तुमची गाडी कुठून चोरी गेली?
हॉस्पिटलच्या खाली लावली होती, पेशंटला भेटायला गेलो होतो, पेशंट एक्सपायर होलं होतं, म्हणून गाडी गायब झाली.
कोणती गाडी होती आपली?
शाईन.
गाडी नंबर?
MH 15 GM 8929.
महाराष्ट्र माझा न्यूजसाठी मुख्य संपादक जनार्दन गायकवाड.